आता त्यावेळेला आपण जेव्हा उमेदवारांनी हे मते डिक्लेअर केलं तर त्यावेळेला डिक्लेअर करायच्या पूर्वी माझी साईन व्हायची राहते, तेव्हा त्यांना अर्धा मिनिटाचा पॉज त्यांना देण्यात येतो वेळ, का ज्यांना कोणाला ऑब्जेक्शन असेल तर त्यांनी त्या त्या विहित मुदतीमध्येच त्यांनी ऑब्जेक्शन रेज करणे महत्त्वाचे आहे. तर तशा वेळेला त्यांचे दोन ऑब्जेक्शन मला प्राप्त झाले होते. कोणत्या वेळेला? दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांनी, म्हणजे शकील मंसुरी प्लस अहमदभाई मनियार यांनी दोन ऑब्जेक्शन रेज केले होते. त्या ऑब्जेक्शनमध्ये त्यांनी का फक्त रिकाउंटिंग देण्यात यावी अशी केली होती, पण कोणताही असा व्हॅलिड रिजन त्याच्यामध्ये अशी तफावत आहे वगैरे असं काही त्यांनी नमूद केलं नाही. आता व्हॅलिड रिजन नव्हतं तरी पण आम्ही ते टेबल निय सीट जे कन्सोलिडेट आम्ही पूर्ण चेक केले, त्यानुसार ते बरोबर होतं, त्यामुळे आम्ही तो रिझल्ट डिक्लेअर केला. डिक्लेअर केल्यानंतर म्हणजे आपण जवळपास एक चाळीसच्या नंतर तो लगेच डिक्लेअर केला आणि मग नंतर परत त्या दोन्ही उमेदवारांचं दुपारी चार वाजून सात मिनिटांनी आणि दुसरा चार वाजून आठ मिनिटांनी त्यांचं ऑब्जेक्शन आलं का बा याच्यामध्ये तफावत आहे. परंतु माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या डायरेक्शननुसार एकदा निकाल आपण जाहीर केला आणि माझी स्वाक्षरी झाली त्याच्यावरती, तर त्याच्यानंतर डिक्लेअर झाल्यानंतर त्याच्यामध्ये कोणताही आम्हाला बदल करण्याचा किंवा रिकाउंटिंग देण्याचा अधिकार पोहोचत नाही. हा माझा मुद्दा मुद्दा लक्षात घ्या. त्यांनी एक वाजून चाळीस मिनिटांनी रिकाउंटिंगसाठी दिला आणि एक वाजून पाच मिनिटांनी सुद्धा रिकाउंटिंगसाठी दिला. तर त्यावेळेला दोन्ही याच्यात व्हॅलिड रिजन नसल्यामुळे आपण ते रिजेक्ट केलं आणि मग डिक्लेअर केलं. डिक्लेअर केल्यानंतर माझी स्वाक्षरी झाल्यानंतर मग ते चार वाजून सात मिनिटांनी आणि आठ चार वाजून आठ मिनिटांनी त्यांचा जो रि याच्यामध्ये तफावत आहे म्हणाले त्यांनी, मग तेव्हा लक्षात आणून दिलं मला की बा मतदान केंद्रावरची सातशे तेहतीस आणि इथं सातशे त्र्याहत्तर आहे. तर डिक्लेअर झाल्यानंतर आम्हाला परत त्याची रिकाउंटिंग करण्याचे अधिकार पोहोचत नाही. आता त्यामध्ये आम्ही जो निकाल दिला आहे तो समजा अमान्य असेल तर त्यांना दहा दिवसामध्ये डिक निकाल डिक्लेअर केल्यापासून दहा दिवसामध्ये सक्षम न्यायालयामध्ये त्यांना दाद मागण्याची प्रावधान आहे, तर त्यानुसार त्यांनी घ्यावा. त्यांनी काल आमच्याकडून सर्टिफाईड कॉपी ज्या त्यांना पाहिजे होती त्यांना दिलं आणि जो बाकीचा जो कंट्रोल युनिट आहे आणि टपाली मतपत्रिका जो आहे त्याचे कंट्रोल युनिटच्या डिटॅचेबल मेमरी हे संपूर्ण निकालाच्या दिवशीच म्हणजे एकवीस तारखेलाच रात्री आम्ही ट्रेजरी ऑफिसमध्ये ते सील करून बंद केलेलं आहे तिथं.